Geo Marathi, ते धडक ते धडक.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेकडून ठेवींवर सर्वाधिक व्याजदराची घोषणा. ठेवीदारांना दहा पॉईंट पन्नास टक्के आणि ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार तब्बल अकरा टक्के व्याजदर. त्वरा करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्यात विवेकानंद नगर येथील कापसाच्या गोदामाला भीषण आग लागली आहे. वाऱ्याच्या जोरदार प्रवाहामुळे या आगीने रौद्र रूप धारण केलंय. या आगीत लाखो रुपयांचा ऐवज जळून खाक झालाय. आसपास नागरी वस्ती असल्याने ही आग आटोक्यात आणण्यासाठी जोरदार यंत्रणा लावण्यात आली आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमनसह पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न सुरू केलेत, परंतु आगीचे रौद्ररूप पाहता आग लवकर आटोक्यात आणण्यास विलंब लागण्याची शक्यता आहे. सदर गोदाम भानुशाली यांच्या मालकीचे असल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे.
आमऱ्या डायरेक्ट वरती सगळं मोठं वटकी ते जाऊ वट.
अंदर काय बोला इकडे संपलं.
विट्यात विवेकानंद नगर येथील कापसाच्या गोदामाला भीषण आग लागल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही आग इतकी भीषण होती की विटा शहरासह आसपासच्या गावातून धुराचे लोट पाहायला मिळत होते. वाऱ्याच्या जोरदार प्रवाहामुळे या आगीने बघता बघता रौद्ररूप धारण केले आहे. या आगीत लाखो रुपयांचा ऐवज जळून खाक झाला असून आसपास नागरी वस्तीत ही आग घुसण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे सदर आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमनसह पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. परंतु आगीचे रौद्ररूप पाहता आग आटोक्यात आणण्यास विलंब लागण्याची शक्यता आहे. सदर गोदाम भानुशाली यांच्या मालकीचे असल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. या दरम्यान घटनास्थळी बघ्यांची देखील मोठी गर्दी झाल्याचे पाहायला मिळत आहे. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.